दिलेला हा ड्रेस तुझ्या अंगावरती खूप सुंदर दिसतोय म्हणून. तुला सांगू तुला सांगू असता तू जवळ असलीस ना की स्वर्गात असल्यासारखं होतं बघ. <laughs> हा.
काय ग? तुला का गरीब बापाच्या इज्जतीच्या एका ढिंडवड्यावरून निघाली निघालीस?
काय रे, कोण आहेस तू? देव आहेस की माझे बाबा आहेत? कोणीच नाही आहेत ना? तर मी काय करते काय नाही ना, त्याला तुला लक्ष द्यायची काहीच गरज नाहीये.
अगं, शिव्या देतोय, माझा बाप गातोय साला, माझा या.
कोण आहे ती मुलगी? कोणत्या खानदानातली आहे? कसं आहे? म्हटलीस ना तेवढं नीट लक्षात ठेव.
अगं हो.
आणि
राहतो येतो बेटा.
लोक बोलू मनुष्य मध्ये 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 तोंड खूप असते म्हणून शाला तू माझ्या हाता मार खाते. हा
ना तो बोलते मधल्यावर जाणार तर तू थांब थांब.
वाहत झाली आयुष्याची.
अरे हे काय झालं? अरे तुझ्या हातामधून अरे हे रक्त बाहेर येत आहे, काय झालं?
त्याचं आणि माझं लग्न झालं नाही ना तर तर मी आत्महत्या करेन.
अरे घर सोडून गेला नाही तर उद्या उद्या तुम्ही माझं मेलेलं तोंड बघा.
झोपी जाई छकुली बड झोप घे सुखाची, झोपी जाई छकुली बड.
ते नाही म्हणते आणि त्या फुललिले पन्नास हजार रुपये देते. पान्या का चांदवान पोलकी जवान कोलावर येऊ येऊ बोलते.
सुरामंदी उघडा बोलतो दारी व पोरी नवरी आली.
मला नाईलाज असतो निर्णय घ्यावा लागला. कदाचित कदाचित या म्हाताऱ्याचं चुकलंही असेल
की तुझं आणि माझं लग्न होऊ शकत नाही असं.
मी तुमच्या पाया
अगं माझ्या नावाची हळद पुसली आहेस, पण यानंतर कुणाच्याही नावाची हळद आणि बाशिंग तुझ्या कपाळाला बांधू देणार नाही आणि कुणाच्या नावाची हळद तुझ्या अंगाला लागू सुद्धा देणार नाही.
रुसली हळद लग्नाची, रुसली हळद लग्नाची आबा पुरण पोळीच्या भाकर पोटा पुरती, नको आबा पुरण पोळीच्या भाकर पोटा पुरती.
वेडा कुणाला कुणाला म्हणतोय साल्या?
उचल हात, उचल साल्या.
काय नाही बाबा, ते थोडी चक्कर आली.
कोणाशी बोलत नाही, चालत नाही, खाणं पिणं बंद केलंय.
तू वाया
तुला
बोला तुम्ही बोला.
बोलतो ना का?
चल चल चल.
माझ्या सातुले माझ्या हाताला देतो तुला राणी फुलाच्या गाडीचा.
आणि धनुच्या सप्तरंग परी धनु अवतरली तू परी.
विचारते काय चाललंय? काय म्हणता वहिनी, कशा आहात?
अरे पण मी काय म्हणतो,
माझ्या देवीला तुझ्या देवाऱ्यात सजवू देणार नाही. देवाची करणी आणि नारळात पाणी. आता बघ.
आल्या विक्रम पांडेचे नाही तुकडे तुकडे केले आणि तुझ्या खुनाचा बदला नाही घेतला तर नाव सांगणार नाही देवा म्हणून.
आता सोडू नको. तो त्याने एवढा मोठा अपराध केला आणि तो आणि तो कुत्र्यासारखा मस्त फिरून राहिला.
तुला तुला त्रास झाला त्याच्यासाठी हवं तर हात जोडून माफी मागतो. तुमच्या आयुष्यातून उठवलं ना तर नावाचा विक्रम पांडे नाही मी.
मला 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 खूप भूक लागली.
भूक लागली?
लोक तर तुला मेला म्हणून समजत होते. आणि तीन वर्षाची मुलगी होती, त्या तीन वर्षाच्या मुलीला घेऊन हा एकदा सत्रेमध्ये गेला होता.
तू लहान होतीस तीन वर्षाची, त्यावेळेस खूप हट्ट केली, बाबा मला हातावर गोंधन काढून दे.
त्याप्रमाणे मला नरक यातना भोगायला लावलीस ना, अगदी तसाच अगदी तसाच तुला तुझ्या जीवनातून नाही उद्ध्वस्त केलं ना तर नाव नाही सांगणार नाही म्हणून.
नको म्हणू.
हो तर मी तोतला होतो तर तुला पहिले नाही दिसलो का?
जीभ छाटायला मला वेळ लागणार नाही. त्यासारख्या कितीतरी लोकांना तरी स्वर्गात पाठवलंय.
या पोराला या कुऱ्हाडीने नाही कापलं तर नाव सांगणार नाही देवा म्हणून.
अरे मी स्वतः मी स्वतः घाम घालून कष्ट करून नाच गाणं करून स्वतःच पोट भरते. चोरून आणलं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी या पाठीवर बसवलं. मला प्रेमानं सांभाळलीस तू मला, रंडीखान्यावर आणून बसवलेस का तू मला? रंडीखान्यावर कुठं?
आणि आज आज हळदीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळी सगळी व्यवस्था झालेली आहे. आता आता माझ्या आस्ताच्या मैत्रिणीची वाट बघायची आहे.
हो बाबा.
हो हो आलो बेटा, हळद पिकवायची तेवढी राहिली. तुझी हिंमत कशी झाली पुन्हा इथे इथे? चल.
लग्नाची रुसली हळद लग्नाची, रुसली हळद लग्नाची.